गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे एन ए क्लिअर टायटल असलेले एकशे पंचवीस प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, M S E B D P, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, walking track, C C T V camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट ऐंशी शून्य नऊ शून्य शून्य. ऑफिसचा पत्ता शॉप नंबर चार, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज यांचा आठशे पस्तीसवा समाधी सोहळा दिवस मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. सकाळपासूनच धार्मिक कार्यक्रमास प्रारंभ झाला. रुद्राभिषेक यासह विविध प्रकारच्या पूजा यावेळी करण्यात आल्या. वैदिक पुरोहित मंडळाच्या मंत्रघोषात रुद्राभिषेक, बिल्वार्चन संपन्न झालं. त्यानंतर महाआरती संपन्न झाली.
प्रियं स्नानार्थं ते मया दत्तं प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम्.
दधे स्नानार्थं च देवयाद प्रीत्यर्थं प्रतिगृह्यतां. दशायोगी सिद्धरामेश्वराय नमः.
श्रीशिवयोगिसिद्धरामेश्वराय नमः.
दशामृते हरेण मलदोषनिवारणार्थं च गोदधे समर्पयामि.
दशामृतसारेण मलदोषनिवारणार्थं गोदध्या समर्पयामि.
ॐ तत्पुरुषमन्त्रं
ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्.
रुद्र प्रचोदयात्.
तत्पुरुषमन्त्रेण शुद्धोदकेन स्नापयामि.
मन्त्रेण शुद्धोदकेन स्नापयामि.
ॐ शुक् गोकृत शुक्रमसि ज्योतिरसि तेजोसि देवो वसविदोऽस्तु नास्तु छिद्रेण पवित्रेण वसो सूरस्य रश्मिभिः.
रम हा मसि ज्योतिरसि तेजोमसि वसत्पवित्रेण पवित्रेण वसु सूरशरश्मिं.
ॐ आद्यसुराणामहारम् आज्यं यज्ञे प्रतिष्ठितम् आज्यं पवित्रं परमं स्नानार्थं प्रतिगृह्यताम्.
ॐ प्रतिष्ठितम् आद्यं पवित्रं परमं स्नानार्थं प्रतिगृह्यतां.
शिवयोगी सिद्धरामेश्वराय नमः.
श्रीयोगी सिद्धरामेश्वराय नमः.
दशामृतसारेण भ्यो वत्सघोरेभ्यो घोरघोरधरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते.
गो सर्वेभ्यो नमस्ते.
ॐ मधु ॐ मधुवा भारुतायते मधुक्षरन्ति सिन्धवः माध्वीर्न सन्तोषदेः मधुरक्तमदोषधो मधु।
पापनाश मम गुरु सिद्धरामा पाहि पाहि मां पाहि.
या प्रसंगी मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते.
तर आज आठशे पस्तीसावा श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा समाधी सोहळा आहे. सिद्धरामेश्वरांनी समाधीमध्ये जाऊन आठशे पस्तीस वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्ताने हा कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी पाडव्याच्या पाडव्यानंतर पाचव्या दिवशी साजरा होत असतो. अनेक भाविक अनेक भक्त भाविक या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात आणि याचा लाभ घेतात. सांगायचं म्हटलं तर हा कार्यक्रम करण्याचा मागचा उद्देश, कार्यक्रम होण्याचा उद्देश की सिद्धरामेश्वरांनी समाधी घेऊन त्यांच्या वयाच्या एकशे एका वर्षी समाधी त्यांनी या ठिकाणी घेतलेली आहे. ते समाधीत आहेत असे पुराणामध्ये त्याचा उल्लेख आहे आणि ते पुन्हा येणार आहेत, पुन्हा ते येणार आहेत. या ठिकाणी तलाव आहे, तलावामध्ये एक पांढरा हत्ती निघेल आणि तो हत्ती जो पकडेल, जो बालक पकडेल तो मी असेन आणि तो नेऊन तो मल्लिकार्जुन मंदिरात बांधेल तो मी असेन, असं त्यांनी ते संकेत त्या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे, असं त्यांच्या पुराणामध्ये आहे. आता योग कधी आहे माहीत नाही त्यांचा बाहेर येण्याचा काय. आणि हा त्यांचा दिव्य अवतार लोकांच्या समोर लोकांना माहिती व्हावा, त्यांचा इतिहास लोकांना माहिती व्हावा या ठिकाणी, त्यासाठी हा कार्यक्रम करण्याचं एक प्रयोजन आहे, प्रयोजन केलेलं आहे. त्याच्यानंतर बा सिद्धरामेश्वर श्रीशैलमला ज्यावेळेस गेले चालत मल्ल्याच्या ओढीनं, मल्ल्याच्या भेटीच्या ओढीनं, त्यावेळेस त्यांनी मल्ल्याला या ठिकाणी सोलापूरला आणलं. सोलापूरला आणल्यानंतर त्यांनी मग त्यांच्याकडून वचन घेतलं सिद्धरामेश्वरांनी मल्ल्याकडून की मी तुम्ही इथं बारा महिने इथं सोलापूरमध्ये तुमचा वास असला पाहिजे. तर त्यांनी तसं वचन दिलेलं आहे. ते आता सध्या अकरा महिने श्रीशैल मल्लिकार्जुन या सोलापुरामध्ये वास असतो त्यांचा आणि एक महिना तिथं असतात ते श्री मल्लिकार्जुन, म्हणजे महाशिवरात्र ते गुढीपाडवा. महाशिवरात्राला या ठिकाणी सोलापूरहून लोक जातात आणि पहिली पूजा करून पाडव्याला पुन्हा मल्ल्याला या ठिकाणी घेऊन येतात. अशी ही एक प्रथा आहे सिद्धरामेश्वराच्या काळापासून. त्यासाठी हा कार्यक्रम आम्ही करत आहोत. मी सगळ्यांना आवाहन करतो, सक्त सब सर्व भक्तांना, सद्भक्तांना, सोलापूरकरांना त्यांनी या ठिकाणी सिद्धरामेश्वरांचं दर्शन घ्यावं आणि त्यांच्या कृपाआशीर्वादाचा लाभ घ्यावा, असं मी सर्व सर्वांना आवाहन करतो.
आज या शिवयोग समाधी दिन दिनी दोनशे एक्कावन्न महेश्वरांच्या द्वारे, त्यांच्या मुखद्वारे आज श्री रुद्राभिषेक, क्षीराभिषेक आणि योग मज्जनाभिषेक, अष् शिवसिद्धरामेश्वर अष्टोत्तर शतनामावली, महामंगल आरती अशा प्रकारे आज सर्व महिला मंडळांनी मिळून आणि महेश्वरांनी मिळून सामूहिकरित्या रुद्र पठण करून आज या शिवयोगी समाधी दिन दिवस पूजा संपन्न झालेली आहे. सर्व सद्भक्तांना एक आवाहन करतो की या शिवयोगी सिद्धरामेश्वरांचे दर्शन घेऊन, कृपाशीर्वाद घेऊन पुनीत व्हावे असे मी सदिच्छा व्यक्त करतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.